देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील. संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
दत्तोपंत ठेंगडी देशाच्या कामगार क्षेत्रात एक देशव्यापी संघटना स्थापन करून या क्षेत्रावर भारतीय मजदूर संघ या संघटनेच्या रूपानं ज्यांनी प्रभावी ठसा उमटवला ते या संघटनेचे संस्थापक म्हणजे श्री दत्तोपंत ठेंगडी. श्री दत्तोपंत ठेंगडी यांचा जन्म दहा ऑक्टोबर एकोणीसशे वीस या दिवाळीच्या दिवशी वर्धा जिल्ह्यातील आर्वी या गावी झाला. ते बालपणापासूनच स्वातंत्र्ययुद्धाच्या चळवळीत सक्रिय होते. एकोणीसशे पस्तीसमध्ये म्हणजे वयाच्या केवळ पंधराव्या वर्षी ते आर्वी तालुक्याचे वानर सेनेचे अध्यक्ष झाले होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक डॉक्टर हेडगेवार यांच्याशी जेव्हा त्यांचा संपर्क आला तेव्हापासून संघविचार त्यांच्या मनात खोलवर जाऊन बसले. त्यांनी वकील होऊन वकिली पेशा करावा अशी त्यांच्या वडिलांची इच्छा होती. परंतु दत्तोपंतांनी एम ए आणि वकिलीची परीक्षा उत्तीर्ण होताच एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये संघ प्रचारक बनण्याचा निर्णय घेतला. सुरुवातीला त्यांना केरळला पाठवण्यात आलं. तिथे त्यांनी राष्ट्रभाषा प्रचार समितीचंही काम केलं. केरळनंतर त्यांना बंगाल आणि त्यानंतर आसाममध्ये पाठवण्यात आलं. संघाचे द्वितीय सरसंघचालक श्री गुरुजी यांच्या सांगण्यावरून दत्तोपंत यांनी कामगार क्षेत्रामध्ये काम सुरू केलं. यासाठी त्यांनी प्रारंभी इंटक, शेतकरी कामगार फेडरेशन अशा संघटनामध्ये जाऊन या क्षेत्रातील काम आणि प्रश्न समजून घेतले.
साम्यवादी विचारधारेतील फोलपणा त्यांना माहीत होता, म्हणूनच त्यांनी पुरेसा अनुभव घेतल्यानंतर भारतीय मजदूर संघ या नावाची अराजकीय कामगार संघटना स्थापन केली. आज ही संघटना कामगार क्षेत्रातील क्रमांक एकची संघटना मानली जाते. त्यांच्या प्रयत्नातून कामगार आणि उद्योग जगतात नवे संबंध निर्माण झाले. साम्यवादी संस्थांच्या घोषणा होत्या, चाहे जो मजबूरी हो, मांग हमारी पूरी हो, दुनिया के मजदूर एक हो, कमाने वाला खाएगा. भारतीय मजदूर संघाचा उद्घोष होता, देश के हित में करेंगे काम, काम का लेंगे पूरा दाम, मजदूर दुनिया को एक करो आणि कमाने वाला खिलाएगा. या वैचारिक मांडणीमुळे साऱ्या कामगार क्षेत्राचं चित्रच बदलून गेलं. संपूर्ण जगभर साजरा केला जातो तसा भारतामध्ये सुद्धा कामगार दिवस मे महिन्यामध्ये साजरा होत असे. परंतु आता सतरा सप्टेंबर हा विश्वकर्मा जयंतीचा दिवस संपूर्ण देशभर मजदूर दिन म्हणून साजरा केला जातो. एकोणीसशे एकावन्न ते त्रेपन्नपर्यंत दत्तोपंतांकडे मध्य प्रदेशाचे भारतीय जनसंघाचे संघटन मंत्री अशी जबाबदारी होती. परंतु कामगार क्षेत्रामध्ये उतरल्यानंतर त्यांनी राजकीय क्षेत्र सोडून दिले. मात्र पुढे एकोणीसशे चौसष्ट ते शहात्तरपर्यंत दोन वेळा ते राज्यसभेचे सदस्य राहिले. कामगार क्षेत्रातील प्रश्नासाठी जगातल्या अनेक देशांचा त्यांनी प्रवास केला. ते प्रत्येक ठिकाणी कामगार चळवळीच्या बरोबर तेथील सामाजिक परिस्थितीचा सुद्धा अभ्यास करत असत. याच कारणाने चीन आणि रशिया हे साम्यवादी देशसुद्धा कामगार क्षेत्रातील प्रश्नासंबंधी दत्तोपंतांशी सल्लामसलत करत असत. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, स्वदेशी जागरण मंच, भारतीय किसान संघ, सामाजिक समरसता मंच या संस्थांच्या स्थापनेमध्ये त्यांची अत्यंत महत्त्वाची भूमिका राहिली. सव्वीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर या दिवशी देशात आणीबाणी लागू झाल्यानंतर दत्तोपंतांनी भूमिगत राहून लोकसंघर्ष समितीचे सचिव या नात्यांनी काँग्रेस आणि पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी यांच्या दडपशाहीविरुद्ध उभ्या राहिलेल्या आंदोलनाचं संचालन केलं.
एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये जनता पार्टीचं सरकार आल्यानंतर जेव्हा नेत्यामध्ये मंत्रिपद आणि खुर्ची मिळवण्याची स्पर्धा सुरू झाली तेव्हा दत्तोपंतांनी पुन्हा कामगार क्षेत्राकडेच आपला मोर्चा वळवला. दोन हजार दोनमध्ये शासनाकडून त्यांना पद्मभूषण पुरस्कार देण्यासंबंधीचा प्रस्ताव आला तेव्हा त्यांनी तो साफ नाकारला. जोपर्यंत संघ संस्थापक पूजनीय डॉक्टर हेडगेवार आणि श्री गुरुजी यांना भारतरत्न पुरस्कार दिला जात नाही तोपर्यंत ते स्वतः अशा प्रकारचा कोणताही सन्मान स्वीकारणार नाहीत असं त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं. मजदूर संघाचं काम वाढू लागल्यानंतर कार्यक्रमामध्ये जेव्हा त्यांच्या नावाचा जय जयकार होऊ लागला तेव्हा त्यांनी नियमच करून टाकला की कोणत्याही कार्यक्रमामध्ये केवळ भारत माता आणि भारतीय मजदूर संघाचा जय जयकार होईल, अन्य कोणाच्याही नावाचा नाही. चौदा ऑक्टोबर दोन हजार चार या दिवशी त्यांचं देहावसान झालं. श्री दत्तोपंतांना अनेक भाषा अवगत होत्या. सतत चालू असलेल्या प्रवासातही त्यांचं चौफेर वाचन लेखन चालू राहत असे. त्यांनी हिंदीमध्ये अठ्ठावीस, इंग्रजीमध्ये बारा आणि मराठीमध्ये तीन पुस्तके लिहिली. लक्ष्य और कार्य, एकात्म मानव दर्शन, बाबासाहेब भीमराव आंबेडकर, सप्तक्रम, हमारा अधिष्ठान, राष्ट्रीय समर दिवस, कम्युनिझम अपने ही कसोटी पर, संकेत रेखा, कल्पवृक्ष, कार्यकर्ता आणि थर्ड वे ही त्यातील काही प्रमुख पुस्तके सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना आजही दिशादर्शक आहेत. लेखन, वाचन, मनन, मूलगामी चिंतन, वक्तृत्व, संपर्क अशा अनेकविध गोष्टीसाठी दत्तोपंत हे आदर्शच होते. ते बहुभाषी होते. त्यांची वृत्ती अभ्यासू होती आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ते द्रष्टे कार्यकर्ते होते.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.